MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो सोलापूर शहरामध्ये, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस ऑफिस कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचे नेते अरविंद घोडके साहेब आज इथं शेतकऱ्यांचे प्रश्न, जे की मातोश्री कारखान्याचे बिलं तटलेले आहेत 4 कोटीपर्यंत, त्याबद्दल त्यांनी जे आंदोलन केले त्यांच्याशी सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार घोडके साहेब.
तर या ठिकाणी आम्ही 7 दिवस झालं की मातोश्री कारखान्याचे माननीय मेहत्रे साहेब यांनी साधारणपणे आमचे 4.5 कोटी रुपये आहेत आमच्या या भागातले, म्हणजे मराठवाड्यातले जे शेतकरी माझ्या इथे ठिकाणी उपस्थित आहेत 300 शेतकरी, त्यांचे 4.5 कोटी आहेत. त्यांनी शुक्रवारी 50 लाख रुपये त्यांनी वर्ग केले शेतकऱ्याच्या खात्यावरती. आणखीन 4 कोटी वर्ग करावं अशी मेहत्रे साहेबांना विनंती करतो. आमचं दुसरं काही देणं घेणं नाही.
किती दिवसापासून तुमचं आंदोलन चालू आहे?
आमचा ही 7वा दिवस आहे. बुधवारी बसतो आम्ही आंदोलनाला. आमचे मराठवाड्यात सगळे मराठवाड्यातले शेतकरी आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उमरगा तालुक्यातले, काही निलंगे तालुक्यातले आहेत, काही तुळजापूर तालुक्यातले आहेत, काही बसव कल्याणचे सुद्धा शेतकरी काय काय ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचे म्हणजे जवळपास 300 शेतकऱ्यांचे पैसे दिले की आत्ता आम्ही आत्ताच्या आत्ता उठतो आणि पैसे मिळाले की आमचा विषय संपला.
यावेळी पहिल्यांदाच असं झालेलं आहे की याच्या अगोदर ही बिलं तटायचे असं
या ठिकाणी यापूर्वी 2020-21ला मेहत्रे साहेबांच्या ऊस बिलासंदर्भात मी 28 दिवस बसून 60 कोटी रुपये घेऊन गेलोय. याच काँग्रेस भवन पुढे बसलो होतो मी 28 दिवस. 150-200 महिला आणि 200-400 पुरुष घेऊन असं जवळपास साधारणपणे 28 दिवस बसून मी त्यांच्याकडून 60 कोटी रुपये घेऊन गेलोय. मध्यंतरी 2-3 वर्ष त्यांनी बिलं क्लिअर केलेलं होतं, पण यावेळेस काय माहीत नाही मलाही, पण त्यांनी यावेळेस मोठ्या प्रमाणात आमच्या शेतकऱ्याची बिलं काही जणांचे, बऱ्याच जणांचे काहीच पैसे दिलेले नाहीत, एकही रुपया दिला नाही अद्यापर्यंत. काही जणांचे 1000 रुपये टाकले, काही जणांचे 1500 टाकले, काही जणांचे 2000 टाकले. असं म्हणजे अव्यवस्थितपणा आहे, सुसंगतपणा नाही. तर आमचं म्हणणं आहे की सगळ्याला 2700 रुपये प्रमाणे तुम्ही लिहून दिलात. काही जणाला 2700 रुपये बिल टाकलंय परवा, काय काय जणाला यापूर्वी त्यांनी टाकले कारखाना सुरू झाल्यानंतर 2700 प्रमाणात आमचं बिल द्यावं अशी आमची त्यांची प्रथम आणि शेवटची मागणी हीच आहे.
मराठवाड्यातून बरेच शेतकरी आज आले आहेत. आज आपण पाहतो पावसाचं वातावरण आहे, पावसाळा आहे, बरेच शेतकरी आज मुक्कामी आहेत का आणि मुक्कामी असल्यामुळे त्यांच्या जेवणाची राहण्याचे बरेच अडचणी आहेत. त्यांच्या ज्या अडचणी कसं काय म्हणजे करतायत ते भागवत आहेत.
या आम्ही या ठिकाणी आमचं काँग्रेस भवन म्हणजे आमच्या इंदिरामाईचं घर आहे, त्यामुळं आम्हाला काय काँग्रेस म्हणजे नवीन नाही, आम्ही काँग्रेसचेच माणसं आहोत.
आम्हाला देणं घेणं नाही, पण आम्ही काय भाजपचे माणसं नाही इथं. आम्ही माणसं आहोत ती काँग्रेसचेच माणसं आहोत. आणि आमच्या इंदिरा गांधीचं, इंदिरामाईचं किंवा आमच्या महात्मा गांधीचं घर आहे. आम्ही या घरात आम्हाला कोण त्रासही देत नाही. कोण काँग्रेसची माणसं म्हणतात बसा, तर तुम्ही माणसाचा आम इंसान आहे, इंसान जैसे रहना चाहते हैं. त्यांनी आम्हाला मदत केली आहे. जेवणाची व्यवस्था मात्र असा आहे की काही माणसं स्वतः डबा घेऊन येतात. एक दोन दिवस आम्ही भात करून खाल्लो इथं. आता मात्र खेड्यातून आमचा रोज डबा येतोय, त्यामुळे तर सारखंच 100 माणसं राहतात. प्रत्येक गावाकडून 10-12 गावाकडून डबा गोळा करून एसटीनं तो एखादा माणूस येतो, डबे आणतात, डबे खातो. काँग्रेस भवनमध्ये पाऊस आला तर इथं झोपतो, नाही पाऊस आला तर पलीकडच्या इथं एक लिंग आहे, त्या लिंगाच्या ठिकाणी आम्ही तिकडं त्या ठिकाणी मुक्काम करतो.
नक्कीच म्हेत्रे साहेब शेतकऱ्यांचे हे दुःख लवकरच दूर करतील ही अपेक्षा करतो. आणि आपल्याला काय वाटतं की आज शेतकरी जे इथं आलेत त्या परिस्थितीमध्ये पावसाळ्यात देखील उपोषण किंवा आंदोलन करत आहेत, तर काय प्रकार काय आहे?
प्रकार असा आहे की म्हेत्रे साहेबांनी लवकरात लवकर सगळ्या शेतकऱ्यांचे बिल त्यांच्या 2700 प्रमाणे दिले पाहिजे. आमची एकच मागणी आहे की आता काल परवा त्यांनी 1850 रुपये थोड्या शेतकऱ्यांचे 137 शेतकऱ्यांचे दिले पैसे. तर आमची एक मागणी आहे की थोडेसे शेतकरी जे आले तेवढ्या शेतकऱ्यांचे त्यांनी 2700 प्रमाणे द्यावं, एवढी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. हे अपेक्षा लवकरात लवकर त्यांनी मान्य करतील हे आमचे असं एक म्हणणं आहे.
तुमचं इथं राहणं, बाकीचं खाणं, तुम्ही काय कसं करता ते?
आम्ही सगळे पहिल्या सुरुवातीला तर आम्ही असं केलं की आम्ही एखादी टोपी घेऊन एखाद्या सगळ्याच आमच्या शेतकऱ्याला त्यामध्ये मागणी करून ते जे दान दिले त्या ह्याच्यामध्ये आम्ही खाल्ला. आता डबे गावाकडून येतात, मात्र आमची एवढी त्रासदायक आहे की पाऊस वरून येतो, थंड याच्यामध्ये आम्ही तो बाहेर झोपतो, तिथं काही लोक झोपतात. हा लई त्रास आहे. म्हेत्रे साहेबाला हात जोडून विनंती आहे की आम्ही जेवढे इथं आहात आता उपलब्ध त्या लोकांचे पैसे द्यावं 2700 प्रमाणे म्हेत्रे साहेबांना. आम्ही हा उपोषण आमचं माघारी घेऊ, त्यांना हात जोडून विनंती आहे.
आज नेमकं कितवा दिवस आहे?
आणि त्यांना बोललेले आज 7वा दिवस आहे आमचा,
तरी सुद्धा तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
दुर्लक्ष केला जातो.
काय मामा, तुमचं आज वय आहे, या वयामध्ये तुम्ही आज इथं बाहेर गाव सोडून आलात, कसं आहे, काय वाटतं?
माझं वय 75 आहे. निलंगा गाव, निलंगा तालुक्यात बामणी म्हणून आहे. 180 टन ऊस आलं आणि मी कमीत कमी एक 25 हेलपाटी केला इथं. गाडीला 2500 रुपये भाडं देऊन 25 हेलपाटी करून लास्टला ही मार्ग सोसावा लागला.
तुम्हाला वाटतंय का म्हणजे काय न्याय कधी भेटेल?
अन्याय आता लवकरात लवकर भेटली तर बरा आहे. उद्या लक्ष्मी आहे का घरी?
म्हणजे सण सोडून सगळं घर सोडून
सण फील सोडून आता 7 दिवस झाले इथंच बसलो.
त्यात मोठा सण लक्ष्मीचा हा प्रत्येक हिंदू धर्मामध्ये एक मानणारा मोठा दिवाळी जसं मानतो तो सण असताना सध्या लोक घरातून आम्हाला सगळे आमच्या पत्नीचा येतो, आईचा येतो, पोराचा येतो, लेकीचा येतो, तुम्ही या सगळं काही सोडून तरी आम्ही आमच्या लोकांच्या व्यथा करण्यासाठी हा सगळं थांबून आम्ही इथं थांबलेलो आहोत.
नक्कीच या शेतकऱ्यांचा त्रास म्हेत्रे साहेब जाणून घेतील आणि लवकरात लवकर हे प्रश्न सोडतील.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.